गेली 14 वर्ष रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अद्यापही पूर्ण झालेला नाही. अनेक लोकप्रतिनिधी या राष्ट्रीय महामार्गाबाबत अनेक डेडलाईन देऊन गेले, मात्र रस्त्याला अद्यापही गती प्राप्त झालेली दिसत नाही. राज्याचे सध्याचे बांधकाम विभागाचे मंत्री रविंद्र चव्हाण यांनी मागील शुक्रवारी हा महामार्ग येत्या गणेशोत्सव सणापूर्वी पूर्ण होईल अशी डेडलाईन कोकणकरांना दिली. यानंतर राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांना पेवर ब्लॉकच्या सहाय्यानं बुजवण्याचं काम सुरू झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे या खड्ड्यांचा सामना हे पेवर ब्लॉक कितपत करतील असा प्रश्न आता सर्व कोकणवासियांना पडलाय. तर दुसरीकडे खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉक योग्य आहेत का नाही किंवा त्याचा वापर करणं कितपत योग्य आहे असा सवाल देखील राज्य सरकारला त्यांनी केला होता. मात्र त्यानंतरही खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकच वापरले जात आहेत हे यावरून पाहायला मिळतंय. पाहुयात तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66वर सध्या जर आपण बघितलं तर मोठमोठे खड्डे, चिखल, दगडगोटे यामुळं हा महामार्ग अत्यंत धोकादायक आणि जीवघेणा झालेला आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी गणेश उत्सवापूर्वी हा महामार्ग खड्डेमुक्त होईल असा शब्द या ठिकाणी दिला आहे आणि त्याच अनुषंगानं आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मी लोणेरे येथील महामार्गावर आहे, ज्या ठिकाणी चक्क हे खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकचा वापर होताना दिसतोय. मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर हजारो टनची आणि त्या वाहतुकीला हा जो पेवर ब्लॉक आहेत, हे पेवर ब्लॉक किती कशा पद्धतीनं सामना करतील हा देखील प्रश्न अनुत्तरितच आहे. अशातच मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकचा वापर करणं योग्य आहे का असा सवाल देखील राज्य सरकारला दिला होता. त्यानंतर आता पेवर ब्लॉक वापरून मुंबई गोवा महामार्गाचे जे मोठमोठे जीवघेणे खड्डे आहेत ते बुजवण्यासाठी या ठिकाणी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. भर पावसामध्ये सुरू असलेलं हे काम कशा पद्धतीने होतं आहे, याचा दर्जा किती टिकेल आणि गणेश उत्सवापूर्वी हा महामार्ग खड्डेमुक्त होईल का, चाकरमानी असतील, गणेश भक्त असतील यांचा प्रवास सुकर होईल का, हे येणाऱ्या काळातच पाहावं लागेल.